आता राजकीय वर्तुळातून एक महत्त्वाची बातमी आहे. Sudhakar Badgujar यांच्या पक्षप्रवेशाबाबत मला काहीही माहीत नाही असं वक्तव्य Chandrashekhar Bawankule यांनी केलंय. स्थानिक नेत्यांच्या सहमतीशिवाय पक्षप्रवेश होऊ शकत नाही असंही त्यांनी म्हटलंय. एकीकडे भाजपा आमदार Seema Hire यांनी बडगुजर यांच्या पक्षप्रवेशाला विरोध दर्शवलेला होता, त्यातच बडगुजर यांचा आज भाजपात प्रवेश होतोय. त्याच पार्श्वभूमीवर बावनकुळे यांनी हे वक्तव्य केलं आणि त्याचमुळे आता मोठा संभ्रम निर्माण झालाय.
पक्षप्रवेश होणार आहे.
Sudhakar Badgujar यांच्या पक्षप्रवेशाबद्दल कुठलीही माहिती माझ्याकडे नाही आहे आणि त्यामुळं जोपर्यंत तिथे स्थानिक आमचे सर्व टीम, आम्ही जेव्हा पक्षप्रवेश करतो तेव्हा स्थानिक जे टीम असतं, किंवा स्थानिक पदाधिकारी असतं किंवा स्थानिक आमदार खासदार असतं, त्यांचं सर्वांचं कन्सेन्सस झाल्याशिवाय, एकमत झाल्याशिवाय पक्षप्रवेश साधारणतः आमच्याकडे होत नाही. सुधाकर बडगुजरच्या पक्षप्रवेशाबद्दल मला कुठलीही माहिती नाही.
पण असं आहे का की त्यांच्या पक्षप्रवेशाबद्दल काही स्थानिक कार्यकर्त्यांनी काही प्रश्न उपस्थित केले, आपल्यापर्यंत पक्षाध्यक्ष म्हणून पोहोचले आहेत का की नाराजीचा सूर?
प्रांजल कुलकर्णी आपल्या सोबत आहे, अधिकची माहिती त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. प्रांजल, खरं तर Chandrashekhar Bawankule यांच्या उपस्थितीमध्येच पक्षप्रवेश होणार होता असं समजत होतं, मात्र आता त्यांचं हे वक्तव्य काहीसं संभ्रम निर्माण करणार आहे.
ऋतुजा, खरं आहे की आत्ता बावनकुळे यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. मात्र दुसरीकडे आपण पाहिलं तर Sudhakar Badgujar आहेत जे खरं तर आत्ता आपल्या हजारो कार्यकर्त्यांना सोबत घेऊन मुंबईकडे निघाले. आपण बघितलं तर आत्ता ते कॅमेरासमोर खरं तर बोलण्यास त्यांनी नकार दिलेला आहे. त्यांना काही वेळा पोलीस प्रसारमाध्यमांनी याबाबत विचारलं होतं की बावनकुळेंनी एकीकडे ही भूमिका मांडलेली आहे, मला कुठली कल्पना नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. मात्र आत्ता आपण जर बघितलं तर सुधाभाऊ आता मुंबईकडे तुम्ही निघालात, मात्र बावनकुळे म्हणतायत की कल्पना
येस बोलतो मी.
आपण बघत आहात खरं तर याबाबत मी बोलतो असं त्यांनी म्हटलेलं आहे. मात्र एकंदरीत आपण बघत आहोत ऋतुजा की कुठेतरी या संपूर्ण प्रकरणात आता एक नवा ट्विस्ट खरं तर हा निर्माण झालेला आहे. कारण Sudhakar Badgujar यासोबतच माजी मंत्री बबन घोलप, अनेक माजी नगरसेवक हे आता मुंबईकडे निघालेले आहेत. जोरदार शक्ती प्रदर्शन खरं तर त्यांच्याकडून केलं जात आहे. मात्र असं तर दुसरीकडे बावनकुळे ज्यांनी हे खरं तर वक्तव्य केलेलं आहे त्यामुळे एक नवा ट्विस्ट या प्रकरणात आलेला आहे. मला याबाबत कल्पना नाही, आता विधानसभा निवडणुका झालेल्या आहेत त्यामुळे विरोध जो आहे तो स्थानिक पातळीवर आहेत आणि त्या सर्व विचार केला जाईल असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे एकंदरीत आता खरं तर बडगुजर यांच्या पक्षप्रवेशाचं काय होणार हा देखील प्रश्न आहे. कारण कुठेतरी गिरीश महाजन यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे असं देखील त्यांनी काही वेळापूर्वी म्हटलेलं होतं आणि आता बावनकुळेंचं हे वक्तव्य, त्यामुळे आता कुठेतरी एकीकडे हे संपूर्ण मुंबईकडे निघालेले आहेत. पक्षप्रवेशांना 1 वाजता वेळ दिलेत असं देखील बडगुजर हे म्हणतायत. मात्र दुसरीकडे बावनकुळे यांनी मात्र यावर मला कल्पना नाही अशी प्रतिक्रिया दिली. ऋतुजा.
प्रांजल, तुम्ही सोबत राहा. दरम्यान या सगळ्या संदर्भात बावनकुळे यांनी नेमकं काय म्हटलेलं होतं ते आपण पुन्हा एकदा पाहूयात.
Sudhakar Badgujar यांच्या पक्षप्रवेशाबद्दल कुठलीही माहिती माझ्याकडे नाही आहे आणि त्यामुळं जोपर्यंत तिथे स्थानिक आमचं सर्व टीम, आम्ही जेव्हा पक्षप्रवेश करतो तेव्हा स्थानिक जे टीम असतं, तर स्थानिक पदाधिकारी असतं किंवा स्थानिक आमदार खासदार असतं, त्यांचं सर्वांचं कन्सेन्सस झाल्याशिवाय, एकमत झाल्याशिवाय पक्षप्रवेश साधारणतः आमच्याकडे होत नाही. Sudhakar बडगुजरच्या पक्षप्रवेशाबद्दल मला कुठलीही माहिती नाही.
पण असं आहे का की त्यांच्या पक्षप्रवेशाबद्दल काही स्थानिक कार्यकर्त्यांनी काही प्रश्न उपस्थित केले, आपल्यापर्यंत पक्षाध्यक्ष म्हणून पोहोचले आहेत का, की नाराजीचा सूर किंवा घेऊ नये असा आलाय का?
स्थानिक नाशिकच्या पदाधिकाऱ्यांचा काही विरोध या पक्षप्रवेशाला आहे आणि कारण निवडणुकीच्या राजकारणामध्ये जेव्हा आपण एकामेकाविरुद्ध लढतो आणि आता निवडणुकीला केवळ 7 महिने झाले आहे, त्यामुळं साधारण एक विरोधाची भावना असतं आणि त्यामुळे साधारण नाशिकमध्ये थोडा विरोध आहे.
हॅलो. बबनराव घोलप माजी मंत्री यांचंही नाव येत आहे, तसंच मनसेचे माजी महापौर आहे, दोन नावं त्यांची येत आहे, तेही भाजपमध्ये प्रवेश करणार अशी चर्चा आहे.
अजून माझ्याशी आज चर्चा झाली नाही आहे. मी मुंबईला गेल्यानंतर जर पुढे चर्चा झाली तर त्या ठिकाणी काही पुढे जाईल, पण आतापर्यंत माझ्याकडे कुठली चर्चा नाही.